सोन्यापाठोपाठ आता चांदीमध्ये सुद्धा विक्रमी भाववाढ झाली आहे. चांदीचे दर जीएसटीसह 1,81,000वर पोहोचलेत. 8 दिवसात चांदीच्या दरात 27 हजारांची वाढ झाली आहे. सोन्याचे भाव जीएसटीसह 1,27,400 रुपयांवर आहेत, तर चांदीचे भाव हे सुद्धा गगनाला भिडलेले आहेत. याबाबत अधिक माहिती घेतली आहे आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
आपण बघू शकतात की जळगावच्या सुवर्णनगरीत या ठिकाणी आहोत. सुवर्णनगरीमध्ये सोन्या पाठोपाठ चांदीच्या दागिन्यांमध्येही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढ झालेली आहे. जर विचार केला तर जागतिक बाजारपेठेचा थेट परिणाम जळगावच्या सुवर्णनगरीवर या ठिकाणी झालेला आहे.
आता त्याचं इंडस्ट्रियल युजेसचं प्रमाण फारच वाढलेलं आहे. इंडस्ट्रियल युजेसमध्ये म्हटलं तर EV आहे, सोलार आहे आणि आणखी काही टेक्नॉलॉजी आहे सोलारमध्ये पण सांगितलं आणि त्या हिशोबाने आणि जे लोकल डिमांड आहे तर ह्याचा डिमांड फार वाढला आहे. मार्केटमध्ये आता चांदी ज्वेलरी आणि आर्टिकलसाठी पण थोडा कमी भेटत आहे. बुकिंगमध्ये चालली गेली आहे चांदी. लोक येत आहे आणि बुकिंग करून जात आहे आणि सांगताय की आता जेव्हा डिलिव्हरी भेटेल तेव्हा द्या.
आजचे चांदीचे नेमके भाव जीएसटी सह काय आहेत?
आजचा भाव आहे GST सह 1,81,300 किलोचे मागे GST सह.
जर विचार केला दिवाळीचा सण आगामी काळात या ठिकाणी येऊन ठेपलेला आहे. जर विचार केला तर सोने पण वाढलं आहे आणि चांदी पण वाढली आहे.
ते दरवर्षीच वाढतात. मागचा तुम्ही आपण बघणार आहे तर मागचा जे धनतेरस होता त्यामध्ये ते सर्वात जास्तचे भाव होते. आता सर्वात जास्तचे भाव आहे. चांदी सोनं हे इन्व्हेस्टमेंटसाठी एक ऑप्शन छान आहे.
सोन्यापाठोपाठ जळगावच्या बाजारामध्ये चांदीने देखील झळाळी घेतलेली आहे. चांदीचे दर हे जीएसटी सह 1,81,000 प्रति किलोवर या ठिकाणी गेलेले आहे. आगामी काळात सोने चांदीमध्ये मोठी भाव वाढण्याची शक्यता या ठिकाणी सुवर्ण व्यावसायिक यांनी व्यक्त केली आहे. मात्र ग्राहकांनी कुठेतरी अपेक्षा केली आहे की सोने चांदीचे भाव कुठेतरी कमी झाले पाहिजे. Jugal Patil, Jai Maharashtra news, Jalgaon.